Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कडाव येथे हुतात्माभाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांचा त्र्याऐंशीवा स्मृती दिन उत्साहात साजरा. नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra maza. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. देशभक्तीपर कार्यक्रमांनी भारावले कडाव. राजेंद्र भोपतराव यांना हुतात्मा जीवन गौरव पुरस्कार. हुतात्मा हिराजी पाटील ज्युनियर कॉलेज, कडाव, तालुका karjat, जिल्हा raigad येथे raigad चे थोर स्वातंत्र्य सेनानी, आझाद दस्ता या क्रांतिकारी संघटनेचे संस्थापक हुतात्माभाई कोतवाल आणि त्यांचे सहकारी हुतात्मा हिराजी पाटील यांच्या त्र्याऐंशीव्या स्मृतिदिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ नगरपालिकेचे स्वच्छता दूत माननीय श्री सलील झवेरी साहेब, raigad भूषण तथा इतिहास संशोधक वसंत कोळंबे, राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त आदर्श शिक्षक मारुती बागडे गुरुजी, वक्ते प्राध्यापक विजय कोंडिलकर, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ सहारा कोळंबे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ मुने साहेब, ॲक्सिस बँक मॅनेजर संतोष अर्जुन कोळंबे, माजी सरपंच कडाव राजेंद्र भोपतराव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी ज्ञानकमल शिक्षण संस्था वांगणीतर्फे देण्यात येणारा हुतात्मा जीवन गौरव पुरस्कार दोन हजार सव्वीस माजी सरपंच माननीय श्री राजेंद्र शंकर भोपतराव यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात महाविद्यालयाच्या प्राचार्य प्राध्यापक सौ मनीषा नामदेव बैकर यांनी महाविद्यालयाच्या गेल्या दहा वर्षांच्या शैक्षणिक प्रगतीचा आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा सविस्तर आढावा मांडत ज्ञानकमल शिक्षण संस्थेच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची माहिती दिली. या प्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी शिवचरित्रावर आधारित वीर रसपूर्ण नाटिका तसेच सिद्धगडचा रणसंग्राम या स्वातंत्र्य लढ्यावर आधारित नाटिकेचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. संपूर्ण परिसर देशभक्तीच्या वातावरणाने भारावून गेला. प्रमुख अतिथी माननीय श्री सलील झवेरी साहेब यांनी महाविद्यालयाच्या विविध उपक्रमांचे कौतुक करताना चांगला माणूस घडला तर चांगला समाज घडतो, समाज घडला तर देश घडतो असे प्रेरणादायी विचार व्यक्त केले. यावर रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, विज्ञान विषयक प्रकल्प अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे खुमासदार सूत्रसंचालन श्री महेश धुळे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य प्राध्यापक सौ मनीषा बैकर, ज्ञानकमल शिक्षण संस्था वांगणीचे सचिव श्री नामदेव बैकर, उपप्राचार्य प्राध्यापक सौ सपना फापकटकर, सहशिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शालेय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, कर कडाव.
ज्ञानकमल शिक्षण संस्था वांगणी संचलित हुतात्मा हिराजी पाटील ज्युनियर कॉलेज कडाव यांची सुरुवात आम्ही सुरुवात दोन हजार सोळा सतरा जून दोन हजार सोळाला आम्हाला परमिशन आली आणि त्याच्या आधी संस्थेचं दोन हजार सहाची संस्था आहे. संस्थेचं twelve A eighty G income tax certificate, NITI Aayog, F C R A हे सगळे सर्टिफिकेशन आहे. संस्थेचं काम दोन हजार दहा खऱ्या अर्थाने दोन हजार दहाला सुरू झालं. वह्या वाटप असेल, शालेय साहित्य वाटप असेल, आदिवासी भागामध्ये ज्या शाळा डिजिटल असेल, हे सर्व काम संस्थेचं चालू होतं. तदनंतर दोन हजार सोळाला आम्ही कडाव परिसरामध्ये karjat तालुक्यामध्ये कॉलेजेस खूप कमी होती, सायन्सचं कॉलेज एकच होतं. तर संस्थेनं असा विचार केला की या ग्रामीण भागातल्या मुलींना सायन्स हे शिकलं पाहिजे, म्हणून आम्ही art, science, commerce, I T आणि सी एस हे व्यवसाय आम्ही हे जे कोर्सेस आहेत हे सुरू केले दोन हजार सोळाला. तिथे ग्रामीण भागामध्ये आम्ही असा विचार केला की खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांमधला विद्यार्थी शोधून काढायचा आहे, असं की नुसतंच बौद्धिकवर भर न देता विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास, विद्यार्थ्याची शारीरिक, मानसिक, बौद्धिक असे सर्व प्रकारांनी त्यांचा विकास व्हावा हे कॉलेजचा एकमेव उद्देश. त्याचप्रमाणे कॉलेजचं नाव ठेवण्याचं आम्ही सावित्रीबाई फुलेंचं नाव ठेवणार होतो, पण या karjat तालुक्याचे दोन आयकॉन आहेत, हुतात्मा हिराजी पाटील आणि भाई कोतवाल, तर त्यांना समोर ठेवून त्यांचं हुतात्मा झालं दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस ला सिद्धगडावर सकाळी सहा वाजून दहा मिनिटांना त्यांना गोळ्या मारण्यात आल्या. त्यांच्यासाठी स्पेशल लंडनहून आर ए हॉल आणि स्ट्रॅफोर्ड या दोन नेमबाज यांना बोलवण्यात आलं आणि इंग्रज सरकारला त्यावेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळालं होतं एकोणीसशे त्रेचाळीस ला इंग्रज सरकारला सळो की पळ करून सोडलं होतं या आझाद दस्त्याच्या क्रांतीवीरांनी. आझाद दस्त्यामध्ये कातकरी समाज असेल, ठाकूर समाज असेल, एक मद्रासी पण होते त्याच्यामध्ये, आणि अशा प्रकारच्या सर्वांचा हा आझाद दस्ता सिद्धगडावर होता आणि त्या दिवशी त्यांचं बलिदान झालं. म्हणून आम्ही या कॉलेजला सावित्रीबाईंचं फुले नाव न देता वसंत कोळंबे इतिहास संशोधक त्यांनी सर्वांचा इतिहास शोधून काढला आणि त्यांच्याशी चर्चा करून आम्ही कॉलेजचं नाव हुतात्मा हिराजी पाटील ठेवलं. या कॉलेजमधून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी त्यांची त्यांनी जे केलेले कार्य आहे समाजासाठी ते पुढे नेत आहेत आणि खऱ्या अर्थाने त्यांचं हिराजी पाटलांचं असेल, भाई कोतवालांचं असेल, आतापर्यंत कोणी वारस शिल्लक नाहीये. त्यांचं संपूर्ण योगदान या देशासाठी आहे, पण देशाच्या नवतरुणांना त्यांचा विसर पडलाय. त्यांची आठवण करून देण्यासाठी आपलं हे कॉलेज कार्यरत आहे. माझ्या कॉलेजची सर्व मुलं, विद्यार्थी, विद्यार्थिनी त्यांचा वारसा नक्कीच पुढे नेतील आणि फक्त बौद्धिक न करता विद्यार्थी आमच्या कॉलेजमधून जे विद्यार्थी बाहेर पडले ते वेगवेगळ्या क्षेत्रात चमकत आहेत. आपल्या कॉलेजचं अतिशय ग्रामीण भागात असलेलं, karjat पासून तेरा किलोमीटरवर असलेलं कॉलेज, कोणत्याही प्रकारची सुविधा नसताना विद्यार्थी डॉक्टर क्षेत्रामध्ये माझ्या पाच विद्यार्थिनी आहेत. आता जिल्ह्यात रिसेंटली एकोण दोन हजार पंचवीस ला झालेली जिल्हास्तरीय स्पर्धे क्रिकेट स्पर्धेमध्ये माझ्या विद्यार्थ्यांना पहिला नंबर मिळालेला आहे. त्याच्यानंतर तालुका विज्ञान प्रदर्शनामध्ये तालुक्यामध्ये हुतात्मा हिराजी पाटील कॉलेजचा पहिला नंबर आला, जिल्ह्याला त्याचा दुसरा नंबर आलेला आहे. असे हे विद्यार्थी चमकत आहेत. तसेच संस्थेला दोन हजार दहा पासून जे कार्य चालू झालं संस्थेचं ते आतापर्यंत कार्यरत आहे. अतिशय ग्रामीण भागात, आदिवासी भागामध्ये जे काम केलेलं आहे त्यामुळे आम्हाला दोन हजार अठराला संस्थेला raigad भूषण पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर संस्थेचे सचिव दोन हजार बावीस त्यांना सुद्धा raigad भूषण पुरस्काराने सन्मानित केलेले, कारण की संस्थेने केलेलं आदिवासी भाग भागामध्ये कार्य जवळजवळ एकशे सत्तावन्न शाळांना आम्ही कम्प्युटर, लॅपटॉप, वाटप केलेलं आहे, डिजिटल स्मार्ट बोर्ड वाटप केलेलं आहे. हे कॉर्पोरेट कंपन्यांचा सी एस आर घेऊन इंटेग्रॉन मॅनेज सोल्युशनचे C I O Sanjeev Jain sir यांनी पुढाकार घेऊन आम्ही हे सर्व काम केलेलं आहे. त्यांच्याच मदतीनं जे युएस मधील कंपनी आहे न्यूटॅनिक्स, त्या न्यूटॅनिक्स कंपनीनं सुद्धा आम्हाला मदत केलेली आहे. टाटा टी सी एस कंपनीनं आम्हाला लॅपटॉप दिले होते, ते आम्ही सर्व शाळांना, जिल्हा परिषद शाळांना, जास्तीत जास्त आदिवासी शाळांमध्ये आम्ही जास्त कार्य केलेलं आहे. शहरी भागातही त्याच्यामधले कम्प्युटर प्रत्येक शाळेमध्ये आम्ही दोन दोन कम्प्युटर तरी गेलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने याची नोंद घेतलेली आहे. दहा जून दोन हजार पंचवीस ला सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट साहेब यांच्या हस्ते, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सर, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत संस्थेला सात जिल्ह्यांमधून शाहू फुले आंबेडकर हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आणि हे त्यांचे जे काम आहे शाहू फुले आंबेडकर, तेच कार्य आम्ही पुढे चालू ठेवणार. माझे जे विद्यार्थी जे शिकून पुढे जात आहेत ते विद्यार्थी त्यांचं कार्य करत आहेत. आणि अतिशय ग्रामीण भागात म्हणजे कुठलीही सुविधा नसताना कॉलेजला अतिशय जागा आम्ही रेंटवर चालवतो, तर जागेसाठी आमचे प्रयत्न चालले आहेत. महाराष्ट्र सरकारकडे आम्ही जागेची मागणी सुद्धा केलेली आहे की भविष्यात या कॉलेजमधून जे ग्रामीण भागातले विद्यार्थी खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये क्वालिटीज आहेत आणि माझे विद्यार्थी म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्यांचा ॲटिट्यूड नाहीये. विद्यार्थी चतुर्थ श्रेणीचे जे आमच्याकडे कामगार नाही आहेत ते कॉलेजचं झाडू मारणं, बेंच इकडून तिकडून फिरवणं, ही सगळी कामं पाहुणे आल्यानंतर सगळे माझे विद्यार्थी काम करत असतात. अतिशय गुणसंपन्न सगळे माझे विद्यार्थी आहेत. आणि ते नक्कीच ते karjat तालुक्यात आता झालेल्या प्रीमियर लीग नितेश माळी म्हणून त्याची निवड झालेली आहे क्रिकेटर म्हणून, त्याला तीन तीन लाखाचा प्राईज सुद्धा मिळाला आहे. तसंच मोरे, ऋग्वेद मोरे हा हरियाणा येथे झालेल्या क्रिकेट असोसिएशन स्पर्धेमध्ये त्याचाही समावेश झालेला आहे. त्याच्यानंतर सारंगी गोळे ही गोल्ड मेडलिस्ट आहे किक बॉक्सिंग मध्ये. त्याच्यानंतर सृष्टी भोईर karjat तालुका, आता ती महाराष्ट्र लेवल क्रिकेट महिला असोसिएशन मध्ये तिचा समावेश झालेला आहे. आज ती कार्यक्रमाला येऊ शकली नाही, या सगळ्यांचा सत्कार होता, पण तिचं ती स्वतःच टीम मध्ये आहे आणि तिचं काम तिकडे पुण्याला चालू आहे म्हणून ती येऊ शकली नाही. असे जे माझे विद्यार्थी आहेत ते फक्त अभ्यास म्हणजे भौतिकवर नाही तर शारीरिक, मानसिक या सगळ्या क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्र असेल या सगळ्या क्षेत्रामध्ये माझे विद्यार्थी चमकत आहेत. असंच काम आम्ही सतत करत राहणार आहोत. आम्हाला पालकांनी पालकांचं सहकार्य लाभलेलं असतं. तसंच माझे शिक्षक अतिशय तुटपुंच्या पगारावर काम करत असतात, कारण कॉलेजची मान्यता ही दोन हजार सतरा सतरा सोळाला मिळालेली आहे. दोन हजार बाराला सेल्फ फायनान्स हा रूल आला, परंतु माझे जे शिक्षक वर्ग आहे तर अविरतपणे मला आपल्या कॉलेजला सहकार्य करत असतात, संस्थेचं नाव पुढे करत असतात. तर अशा ह्या सगळ्या विद्या माझे विद्यार्थी असतील, पालक, त्याच्यानंतर माझा शिक्षक वर्ग, संस्था, या सगळ्यांना मी धन्यवाद देते.
आणि आजचा हुतात्मा हिराजी पाटील आज त्यांना बलिदान झालेलं आहे, त्यानिमित्तानं आम्ही आज हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी करतो आणि करत राहू. आणि सिद्धगडावर सुद्धा माझ्या मुलांना जिथं ज्यांना हिराजी पाटील आणि भाई कोतवालांना गोळ्या झाडल्या गेल्या तिथे माझ्या विद्यार्थ्यांना आम्ही स्वतः घेऊन जातो आणि दाखवतो. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये एकूणच उद्देश असा की विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती जागृत व्हावी हा एकमेव उद्देश आहे. कारण आताच्या अँड्रॉइडच्या जमान्यात मुलं फक्त मोबाईल घेऊन रील्स, इन्स्टा, फेसबुक, तर याच्यावर वेळ न घालवता विद्यार्थ्यांनी हे जे देशभक्ती, जे देशासाठी बलिदान केलेलं आहे त्या लोकांना त्यांनी नेहमीच ध्यानात ठेवावं आणि कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर समाजाशी आपण काहीतरी देणं लागतो, त्यामुळे सिंहावलोकन करून पुन्हा एकदा आपल्या कॉलेजसाठी आपण ज्या शाळेतून शिकून आलो त्यांच्यासाठी काही ना काही आपलं योगदान द्यावं.
प्रथमतः त्र्याऐंशीव्या स्मृती दिनानिमित्त हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील यांच्या स्मृतीस अन- विनम्र अभिवादन करतो. ज्ञानकमल शिक्षण संस्था वांगणी या संस्थेने karjat तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये उच्च शिक्षणाची सोय उपलब्ध व्हावी म्हणून दोन हजार सोळा पासून हुतात्मा हिराजी पाटील ज्युनियर कॉलेज कडाव या नावाचं कनिष्ठ महाविद्यालय सुरू केलेलं आहे आणि यापुढे उच्च शिक्षणाच्या अनेक सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून संस्थेचं ध्येय आहे. यापुढे हुतात्मा भाई कोतवाल यांच्या नावाने वरिष्ठ महाविद्यालय सुरू व्हावे, तसेच हुतात्माच्या नावाने औद्योगिक प्रशिक्षण संस्था सुद्धा सुरू व्हावी हे संस्थेचं ध्येय आहे. ग्रामीण भागामध्ये शैक्षणिक व सामाजिक काम करत असताना संस्था या raigad च्या दोन स्वातंत्र्य सेनानींचं कार्याचा प्रचार प्रसार सुद्धा करत असते. हाच विचार मनामध्ये ठेवून संस्थेने मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांच्याकडे या karjat रेल्वे स्टेशनला तसेच भाई कोतवालांचं नाव द्यावे व नेरळ स्टेशनला हिराजी पाटलांचं नाव द्यावे ही मागणी केलेली आहे. तसेच या परिसरातील अनेक सामाजिक राजकीय संघटनांनी सुद्धा ही मागणी केलेली आहे. यापुढे हा विषय raigad चे खासदार सुनीलजी तटकरे यांच्याकडे पण हा विषय गेलेला आहे आणि त्यांनी सुद्धा ही पा- आपल्या देशाच्या पार्लमेंटमध्ये या दोन्ही स्थानकांना या दोन सुपुत्रांची नावे मिळावीत म्हणून अशी आग्रही मागणी केलेली आहे आणि संस्थेचा यापुढे हाच ध्येय राहून यांच्या कार्याला आणि स्मृतीला हीच खरी आदरांजली ठरेल आणि या कडे कडाव परिसरामध्ये भाई कोतवाल यांच्या नावाने महाविद्यालय व्हावे आणि ते होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि हीच खरी भाई कोतवालांना आदरांजली ठरेल ही मी या निमित्ताने सांगू इच्छितो. जय हिंद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.